नमस्कार मित्रांनो, <clears throat> मी अजित चक्रे स्वागत करीत आहे तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर ajitchakre dairyfarm. पेजवर पाहत असताना तर फॉलो करा, चॅनलवर पाहत असताना तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रांनो. समोरील पाहताय मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचे आपण जर्सी आणलेले आहेत. चार साडेचार टनाचे गॅरंटीमध्ये बैल येते. <clears throat> आणि बैलांनी मित्रांनो नेमकंच सहावे दात म्हणजे पाडलेत, आता कडीचे दात उगविलेत. एकदम कवळे बैल येतं कडदातावरचे. सर्व शेती कामाची मारायची संपूर्ण तुम्हाला खात्री यांची दिली जाईल. बैल वाघे बाबळगावमध्येच आहेत, तालुका केज, जिल्हा बीड. बैल एकदम मोठ्या मापाचे आहेत मित्रांनो. ज्याला कोणालाही गाडीसाठी बैल पाहिजे आहेत ऊसाच्या, त्यांच्या बैल हे कामाचे आहेत. सर्व शेती कामाला चालू आहेत बैल व मारायची व शेती कामाची तुम्हाला संपूर्ण या बैलांची गॅरंटी दिली जाईल मित्रांनो. वरती गोकुळचा नंबर आहे व्हिडिओच्या वरतीच, व्हिडिओच्या आतमध्ये स्क्रीनवर माझा नंबर चालू आहे. आमच्या दोघांपैकी कोणालाही फोन करून मित्रांनो ही बैलजोड खरेदी करू शकता. एकदम गॅरंटेड बैल आहेत, मारायची कामाची संपूर्ण खात्री आहे मित्रांनो. लय कवळे बैल आहेत, कडदातावरचे आहेत.